जय विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा.
जय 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 विठोबा रखुमा.
जय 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 विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा.
जय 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 विठोबा रखुमा.
जय जय विठोबा रखुमा.
जय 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 विठोबा रखुमा.
तो हा विठ्ठल बरवा बहुत सुकृताची
प्रकाश
सर्व सुखाचे
प्रकाश कंठी
जय जय राम धरिला कृष्ण
प्रकाश काला वाटू एकमेका एकमेका काला वाटू एकमेका.
काला तो
वैष्णवानिका.
कंठी धरिला कृष्ण मनी अवघा जनी प्रकाश काला वाटू एकमेका वैष्णव निकास भ्रम वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीर गाढे काला वाटू एकमेका वैष्णव निकास भ्रम. गेल्या अनेक वर्षापासून आज पहिल्यांदा भगवान गडासाठी आपल्या गावात काला झाला, बरोबर आहे. आणि पुन्हा सगळ्या गावांना एकदा धन्यवाद देतो. मूळ महत्व आपण किती दिलं याला महत्व नाही. आपण जिथं जन्माला आलो त्या कुळातल्या गुरूंच्या स्थानी दिले. आता आपण सगळे आहात, आपले शेजारी संभाजीनगर आहे. कधी मशिदीसाठी तुम्हाला वर्गणी मागितलेलं आठवतं का? बोला. मग आपण ज्या संप्रदायामध्ये जन्माला आलेलो आहोत, ज्या कुळात जन्माला आलेलो आहोत, तिथं जन्माला आल्यानंतर एकदा दोनदा का होईना काहीतरी घडलं पाहिजे आपल्याला. तो आज आपल्या गावामध्ये भगवान बाबांचा काला घडला आणि हा परिसर भगवान बाबांचा फार आवडता आहे. मागच्या वेळेस सावकाश करा, काय त्याच्याकडे नका बघू तुम्ही, तुमचं तुमचे हे लावा. हा येऊ दे, आडवी येऊ दे, काय नाही, दोन मिनिटाचं आहे. ढल विठ्ठल. आणि सगळ्या लोकांनी दर्शन घेतलं, सगळ्यांनी एकत्रित आला. गडावर आल्यानंतर थोडेसे कामं असतात मला आणि भेटता येत नाही तिथं, म्हणून रागावू नये म्हणून गावातच सांगितलेलं असतं तिथं काय घ्यायचे फोटो तेवढे घ्या.
काय अंगावर यायचे तेवढे या, पण कालच्या एकादशीमुळे सौजन्य थोडं कमी झालं. मग आज आपल्याकडे काल्याचा महाप्रसाद आहे. फेब्रुवारीमध्ये दोन हजार सत्तावीस ला आज जे काही आकडे झालेले आहेत ते जमा होतील आणि आपला एक दगड जो कोणी असेल तो भगवान बाबांच्या मंदिराला लागतोय, हे तुमचं सगळ्यात मोठं भाग्य आहे. किती थोडा विषय असतो आपल्या जीवनामध्ये, एक दगड आपला अजरामर करतो. तिथे आजही खारुताईचं नाव घेतलं जातं. राम पूल बांधत असताना एका खारुताईने तसं आपला लहान वाडी का काय हा, मी तर काल एवढा चाट झालो. जायभाय वाडीचं तुम्ही ऐकलं, वाडी येते डोंगरातली, तुमच्यापेक्षा भयानक डोंगर आहे बरं खर्ड्या परिसरामध्ये. जातानाच मला असं वाटत होतं नेमकं कुठं नेतात ते लोक. पण जेव्हा त्यांचा सामुदायिक म्हणून काला झाला आकडा, आणि त्यांना काही कीर्तन आणि सप्ताह लागत नाही, त्यांनी ठरवलं त्या परिसरातल्या लोकांनी, बाबा सकाळी या, तुमची जी तारीख असेल तिथे. पण भगवान बाबांनी तांग्यावर त्यांच्या गावात जाऊन प्रवास केला, गावोगावी जागरण केलेले. म्हणून तुमच्या वाड वडिलांच्या पैशाने क्रांती चौकातली जागा भगवान बाबांनी घेतली, जे आज आपल्याकडे नाही आहे, कारण की ट्रस्ट दुसरं होतं म्हणून आपल्याला काही करता नाही आलं. पण आता इथून पुढं कशाला रेकॉर्डिंग करतो, चांगलं नाही वाटत. घरगुती बोलणं असतं. विठ्ठल विठ्ठल, तुझ्यापेक्षा समोर कॅमेरा त्याच्यातून काढून दे रे बाबा याला. विठ्ठल विठ्ठल. फक्त आयुष्यात आपण जन्माला आलेलो आहोत, वर्षातून एकदा भगवानगडावर सगळ्यांनी यायला पाहिजे. बाबांनी जी वारी सुरू केली ती तुम्हाला पाहायला मिळते. तुम्ही दिलेला पैसा, गडाचं आजचं वर्तमान आणि तिथं होत असलेली प्रक्रिया ती तुम्हाला प्रत्यक्ष पाहायला मिळते. नाही तिकडे अफवाच येतात, काहीतरी झालं नसलं तरी ससरमुळेला. हा बाबा, मी नवीन गादीवर बसलो होतो बावीस वर्षापूर्वी, त्यावेळेस महाराज लोकांनी पॉम्पलेट वाटले, माझं शिक्षण झालं नाही, हे नाही, मी ते नाही, अमुक नाही, तमुक नाही, वीस. आणि हे का करतात त्याचं मूळ कारण लक्षात ठेवा. तुम्ही गडाला जोडले जाऊ नये म्हणून गडाची निंदा असते, दुसरं काही कारण नाही. आज मला सांगा, एवढे दोनशे विद्यार्थी गडावर आहेत, दिवसभर अन्नदान चालू आहे, विकास झालेला आहे, पंढरपूरचा झाला, पैठणचा झाला, आळंदीचा झाला, हे सगळं तुमच्याकरता बांधलेलं आहे. मग एवढं सगळं करत असताना जर तो बोलत असेल त्याला एका बापाचं म्हणायचं म्हणून अफवा आपल्याकडे येऊ नये म्हणून दर महिन्याला दोन लोक का होईना, शंभर घर आहे, आठ आठ घरातला एक एक माणूस गडावर आला पाहिजे. ती खरी भगवान बाबांची सेवा आहे आणि ती भगवान बाबांनी सुरू केलेली वारी तुम्हाला जवळ येतो, तास दीड तासाचा रस्ता आहे. तुम्ही या, तिथं ओळखी काढा, त्यांच्याशी बोला. तिथं दोनशे कीर्तनकार तयार आहेत. तुम्ही जरी दर वर्षाला बदलायचे म्हटलं तरी तुम्हाला पन्नास वर्ष लागतील एवढे कीर्तनकार तयार आहेत, एज्युकेटेड आहेत. आणि तुमच्यासाठी पुन्हा आपल्या गडावर बांधलेले गारखेडामध्ये, तिथून चार मुलं पीएचडी झालेले आहेत आपले महाराज लोक, डॉक्टरेट झालेले. म्हणून हे सगळं तुमच्यासाठी आहे. पंढरपूर असेल, आळंदी असेल, पैठण असेल, सगळं आपल्यासाठी. दुसऱ्याच्या उंदळीने आपल्याला पाणी प्यायचं नाही. आपल्या हक्काची जागा आहे आणि आपण दिलेल्या पैशाची. मागे जर तुम्ही भीमसिंग साथ दिली असती ती जागा गेली नसती क्रांती चौकात. पण आता जे झालं ते झालंय. आता इथून पुढे सगळे एकत्रित या. जिथं जिथं संकट पडेल तिथं सगळं तरुण पोरांनी हजर राहा. आणि सव्वीस निमंत्रण देतो तुम्हाला, अमृत महोत्सवाला तरुण पोरांनी येऊन तिथं आपली सेवा द्या. संपूर्ण महाराष्ट्र येणार आहे बाबा. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, ऑन कॅमेरा आहे, बाबा गेलेत ना त्याच गावाला वर्गणी. बाबा इकडे आलेले आहेत, सगळे फिरलेले आहेत, त्याच गावाला वर्गणी. पण नाशिक आहे, परभणी, त्यांना म्हटलं तुम्हाला द्यायची सवय नाही, आकड्याची सवय नाही, तुम्ही अन्नदान करा. पण बाबा गेलेल्या गावाची एवढी मजबूती आहे, एवढी ताकद आहे, आजपर्यंत आपल्याला कुठल्याही प्रकारची काही कमी पडली नाही. आपल्याला तर जागा मिळेल वन विभागाची, चार पाच कोटीचं आपण स्वयंपाकघर बांधणार आहे. हे आहे ते खूप लहान पडतंय आपल्याला. मोठं असं स्वयंपाकघर जिथं आल्यानंतर सगळ्या लोकांनी एकाच टायमाला जेवता आलं पाहिजे. अन्नदान आणि विद्यार्थी हे दोन पुढच्या महंताचे काम आहे, बांधकाम नाही जात. एकदा जागा मिळाली, स्वयंपाकघर बांधलं, बाबाचं मंदिर बांधलं, बांधकाम बंद. कधी महाराज लोकांना कोणी करे, फक्त अन्नदान आणि विद्यार्थी तयार करणं हे भगवानगडाचं काम आहे. म्हणून तुम्ही लक्षात ठेवा. आणि मग आपण हळूहळू हळू जसं जसं प्रगती होईल आपल्या लोकांच्या विश्वासावर करू. आपण सगळ्यांनी योग्य साथ दिली, योग्य मार्गदर्शन केलं, सगळ्यांनी दर्शन घेतलं, सगळे जेवण करा. मी इथेच आहे, लवकर जाणार नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. जरी संध्याकाळी कार्यक्रम असला, तुम्ही जोपर्यंत जा म्हणत नाही तोपर्यंत मी जात नाही, फक्त ठेवून घेऊ नका. तुम्हाला काही घाई केली का मी? तुमच्यासाठी मी रात्री येऊन बसलोय औरंगाबाद, म्हणजे सकाळी आपल्याला लवकर जाता आलं पाहिजे. तुम्ही तयार व्हायच्या आत मी आलेलो. वेळ देत नाही, दिला तर मग कमी देत नाही. मी मागच्या वर्षी तुम्हाला बोललो होतो. म्हणून पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानून जो काही आकडा झाला असेल तो आपण जाहीर करू. तोपर्यंत आरती होईल भगवान बाबांची. सगळ्यांनी शांत बसा.
ज्ञानेश्वर कंठी धरिला कृष्ण.
तुम्ही.
भगवानगड समजून घेणं माझ्या दृष्टीने अतिशय गरजेचं आहे, कारण की आता चौथा महंत आलेला आहे गडावर, म्हणून नेमकं त्यालाही सांगता येणार नाही, कारण की तो तेलंगणातला आहे, त्याच्यामुळे त्याला जेवढी माहिती असेल ती कमीच असणार. फक्त आता आपल्या जसं डोक्यामध्ये असतं की कमीत कमी जेवढं वडिलांनी प्रॉपर्टी तयार केलेली आहे ती जरी वाढवता नाही आली तरी सुद्धा ती सांभाळता आली पाहिजे, अशी ती बापाची अपेक्षा असते. मग गडाचा आता आपण विकास करतो, तर या महिन्यामध्ये मॅक्झिमम आपल्याला पंधरा एक दहा एकर जागा मिळेल. आणि काल मी नऊ वाजता बाहेर पडलो, पूर्ण पार्किंगला जागा नव्हती, इतकी काल गर्दी होती एकादशीला, कारण की बाबांची एकादशी आहे.
माझ्या लक्षात आलं की आपल्याला पार्किंगच मोठी करावी लागणार आहे भविष्यात. आणि माऊलीचं मंदिर झाल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्र आपल्याकडे येणार आहे. काही माऊलीच्या मंदिरानंतर महाराष्ट्रात पहिलं मंदिर भगवान गडावर, पहिलं पंढरपूरच्या मंदिराला बाराशे वर्ष झाले. किती? बाराशे वर्ष. आणि तो दीड बाय दीड, एक बाय एकचा दगड आहे, आपला तीन बाय तीन आहे. किती वर्ष जाईल मंदिर? आणि वर्गणीची छान योग्यता आलेली आहे. म्हणून आपण बऱ्याच लोकांना चिंता होती की बाबाचं मंदिर का नाही बांधलं. प्रॉब्लेम असा होता की मला विश्वास नव्हता की वर्गणी जमा होईल. मी सत्य बोलतो, कारण की मध्यंतरी थोडा वाद निर्माण झाला पंधरा सोळाला, आणि गड चालवणं हे करणं, आज पंचेचाळीस नोकर आहेत आपल्या गडावर. मी जरी फिरत असलो तर तिथं व्यवस्थित चालतंय, त्याचे एक मॅनेजमेंट आपल्या गडावर, त्याचा देखील खर्च असतो. तेवढ्या माणसाचा पगार आहे, जेवण आहे, सगळं आहे. आणि मग मला असं वाटलं की थोडंसं पैसे कमी जमतील म्हणून सुरुवातीला आर सी सी मंदिर धरलं ज्ञानोबारायांचं. दोन गावामध्ये दीड कोटी झाले आणि धरलं होतं मी दोन कोटी. म्हणलं जर आपण बदलू, मग संगमरवरचं धरलं दहा कोटी. ते संगमरवरमध्ये काही काळाने ते काळं पडतं आणि त्याला मेंटेनन्स असतो आणि सँडस्टोन असतो, बसाट असतो. मग टेक्निकल लोकांनी आम्हाला सांगितलं की आजपर्यंत जेवढे मंदिर महाराष्ट्रात आहे, जगात आहे, सगळे काळ्या दगडाचे आहेत, ते बसाट आहेत, त्यांना हजारो वर्ष काही होत नाही. मग तुम्ही पाहिलं असेल जुने जे वाडे आहेत ना, त्यांच्या दगडाला काही होत नाही. ते दगडाच्या मधला जो भाग असतो एकमेकाला बांधणारा तो खराब होतो, पण दगड पुन्हा कामाला येतो. मग ते पुन्हा बदलला आणि आता जो काय आपल्या समोर आहे तो दगड आपण देगलूरवरून नांदेड जिल्ह्यातून तो आणलेला आहे आणि छान काम चाललेलं आहे, उत्तम पद्धतीने काम चाललं आहे. पुढच्या वर्षी पूर्ण होईल. पुढच्या वर्षी दसऱ्याला म्हणजे सव्वीसच्या दसऱ्याला भगवानगड स्थापन होऊन आपल्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतात. तो एक अमृत महोत्सव आहे, बाबाचं मंदिर आहे. आणि मग वर्गणी छान जमा झाल्यामुळे भगवान बाबाचं मंदिर सुद्धा ज्ञानेश्वर मंदिराच्या धर्तीवरच आपण बांधणार आहोत. फक्त बाबांनी बांधलेल्या बांधकामाला हात न लावता जो संगमरवरी भाग आहे तो काढून आणखीन मोठा करून, जर उद्या वाटलं तुम्हाला की बाबाच्या समाधीला अभिषेक करावा, जसं ज्ञानोबारायांचं समाधी मंदिर आहे त्याच धर्तीवर खाली न उतरता आपण वरच ते मंदिर बांधणार आहे आणि पाठीमागे पांडुरंगाला थोडं सरकून आपण मोठं करणार, असा असा भविष्यातला प्लॅन. म्हणून आज जे काही आकडे आहेत ना ते आपल्या डोक्यामध्ये गृहीत धरा, भगवान बाबाच्या मंदिराला आपला दगड लागला.
माऊलीचं मंदिर पूर्ण झालेलं आहे, त्याच्यावर काय आता टेन्शन नाही. आणि अमृत महोत्सव त्यात झालेला आहे. म्हणून आपलं कर्तव्य आहे, जर आपण भगवान बाबाला दगड देऊ शकलो नाही तर आपल्या जन्माला येणंच व्यर्थ. मला बोलण्यात काही अर्थ नाही. म्हणून काम महत्वाचं आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं, kirtan कार वेगळे असतात आणि कन्स्ट्रक्शन विकास करणारी माणसं वेगळी असतात, त्यांना बऱ्याचशा सूट असतात. आता मी पंढरपूरला वारीला जात नाही, पण काम होते ना रोज. आणि पंधरा ते वीस लाखाच्या दरम्यान दर महिन्याला आपल्याला नोकर चाकर जेवणासहित खर्च आहे. आणि गडावर सर्व विनामूल्य दोनशे विद्यार्थी गडावर, म्हणून आपल्याला ते कमवावे लागतात, ते दर महिन्याला तेवढा खर्च करावा लागतो. तुम्हाला बसल्या बसल्या काय शास्त्रीला काय शास्त्राचं चपल्या अशा हे अशा चपलीने मारायला पाहिजे. राजाची गादी तो तशाच पद्धतीने राहणार ना, तो काय असं कॉमन पद्धतीने थोडंच राहणार. पाकिट आला, घेऊन गेला, kirtan केलं, दोन उपदेश केले. गडाकडे पाहत असताना आपलं श्रद्धास्थान, आपले बाबा आहे, आपला गड आहे, या भावनेने गडाकडे. नवीन गड स्थापन करत असताना भगवान बाबाला फार त्रास झालेला आहे. त्या काळातल्या लोकांना या गोष्टी माहिती आहेत. तुम्ही विचार करा, चाळीस वर्ष एका गडावर महंत म्हणून बाबा राहिले आणि अंगावर उपरण टाकून तो गड सोडून दिला. एवढं सोपं नाही. आणि त्रास देणारे लोक पाच दहा टक्के जगामध्ये असतात. भगवान बाबांचे एक वाक्य कीर्तनापेक्षा अतिशय महत्वाचं आहे. भगवान बाबा म्हणायचे, दहा टक्के लोक देवाचे सुद्धा नसतात. काय वाक्य बाबांचं? दहा टक्के लोक देवाचे सुद्धा नसतात, आपलं काय होणार? मग आपण जे काम करायचं ते नव्वद टक्के वर. तसं सगळ्याच लोकांनी आपल्याला मानलं पाहिजे असं नाही. गावामध्ये सगळेच मानणारे असले तरी दहा टक्के लोक देवाला मानत नसतात, संताला काय मानणार? नास्तिकता असतेच समाजामध्ये. म्हणून तो काही फार टेन्शन घेऊन विचार करण्याचा विषय नाही. या वर्षी सगळ्यांनी आकडे करा आणि पुढच्या वर्षी ज्यावेळेस तुमचं कापूस होईल त्या कापसाला आपल्याला बोलवायचं. म्हणजे जानेवारीमध्ये होतो ना, कधी तुमचं उत्पन्न? फेब्रुवारी, सत्तावीस फेब्रुवारी असं, सत्तावीसच्या फेब्रुवारीला. आता पंचवीस चालू आहे, सव्वीस पण नाही. कितीला द्यायचे तुम्हाला? सत्तावीस ला, म्हणजे अठरा महिने बाकी, अजून फेब्रुवारी यायची. त्या फेब्रुवारी आणि लेट दिलं तरी चालेल, पण ज्याने त्यांनी एक दगड, कारण की मंदिर जे भगवान बाबांचं अमृत महोत्सव संपल्यानंतर आपण ते दगड काढणार आणि त्याच्यानंतर बाबाचं मंदिर सुरू होणार.
आता ज्यांना काही मनातल्या काही भावना बोलायच्या असतील त्यांना बोलायला आज परवानगी. स्पीकर घ्या, माईक घ्या आणि बोला. काही बोलायचं का सुरू करायचं वर्गणी? प्रल्हादलाच काय संबंध? मग तुझा काय संबंध या गावात? परिसरातला गाव. प्रल्हाद हा भगवानगडाचा अतिशय चांगला कार्यकर्ता आहे बरं. जर कुणाला डायरेक्ट माझ्याशी बोलता नाही आलं तर तुम्ही प्रल्हादला निरोप दिला तर प्रल्हाद मला सांगेल. त्याचं काही चांगला नाही, तो गडाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. करायचं सुरू अठरा महिन्यानंतर द्यायचे आणि श्रावणात देऊ नका. ज्यावेळेस तुमचं कापूस असेल, तुमच्याकडे पैसे असतील त्यावेळेस द्या. जर तुम्हाला वाटलं नाही आम्हाला पुढच्याच वर्षी द्यायचे तरी माझी तयारी आहे. काय सांगायची इच्छा आहे बोला. सत्तावीस ला घ्यायचे, हात वर करा सगळ्यांनी. भगवान बाबा की. एक दगड भगवान बाबाच्या मंदिराला लागला पाहिजे आणि तेवढ्याच मोठ्या दगडामध्ये बाबाचं मंदिर आहे बरं, जेवढं माऊलीचं आहे. फक्त साईज लहान राहणार आहे, जेवढा संगमरवरी भाग आहे आणि पुढचं भगवान बाबाचं आहे. आणि चमत्कार असा आहे, तिथला जो इंजिनियर आहे ज्याला आपण एक कोटी फी दिलेली तो औरंगाबादचाच आहे, वर्मा म्हणून आहेत, महेश वर्मा. त्याच्या वडिलांनी पैठणचं धरण बांधलेलं आहे. फीस किती त्याची? हा, म्हणून तुम्हाला विचारायला पण जवळ आहे. खरं आहे का खोटं आहे लगेच जाऊन यशस्वी आहे ना, त्याच्या पाठीमागे त्याचं घर आहे आणि खूप मोठा आहे. अपॉइंटमेंट मिळत नाही अशी माणसं आहेत आणि केवळ आणि केवळ दगडात काम करतात, चुन्यात काम करतात. जर काही असं वाटत असेल तर आपण बोलायला हरकत नाही. सत्तावीसच्या फेब्रुवारीला आपलं देणं आहे, म्हणून एक दगड आपला भगवान माझ्या माहितीप्रमाणे पहिलीच वर्गणी असेल, बरोबर आहे. मग आपल्याला तीन पिढ्याचं कर्ज सोडायचंय. बाबाचा काळ, भीमसिंग महाराजांचा काळ आणि पुन्हा आता तिसऱ्या पिढीमध्ये पहिली वर्गणी म्हणून. आणि चढाओढीने देऊ नका. सत्तावीस ला आपल्याला द्यायचे, आपला एक दगड गडावर लागला पाहिजे या सद्भावनेने आपण जाहीर करू. लिहिणारे आहेत आणलं भगवान बाबा की. प्रल्हाद पासून सुरुवात.
आपल्या या सहस्रमुळी गावामधून जे आता बाबांनी आताच सांगितलंय, माऊलीचं तर मंदिर आता झाल्यासारखंच सर्व पुढच्या वर्षी, पण याच्यानंतर सुद्धा आता भगवान बाबाचं मंदिराचं काम आता सुरू होणार आहे. त्यासाठी आपल्या गावातून आसाराम जयवंतराव वाघ यांनी एक लाख एक हजार एकशे अकरा रुपये देणगी दिली. टाळी.
आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत शांतीची शोभा आरती भगवान बाबा शिवगावल्या रक्त सांडिले तेथे धावून आले देव दिले अभय तेथे आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा मूर्तिमंत शांतीची शोभा आरती भगवान बाबा पैसोडी पाण्यावरी वाचले ज्ञानेश्वरी नारायणाचे दैवाने आरती भगवान बाबा चिदानंदाचा गाभा वैराग्य मूर्तिमंत शांतीची शोभा आरती भगवान बाबा. बसा खाली, सगळे बसा.
मागणे ते प्रजा तरी पायी पांडुरंगा या संतास निर्वेची मजे आणि तुझे काही तुका म्हणे आता उदार होई म्हणजे देवी पायी संताची या संतास निर्वेची मजे आणि तुझे काही मागुया. ज्ञानदेव.